डाळ भाताचा कुकर लावून घेऊयात. कुकरच्या डब्यात 1 वाटी तूर डाळ घेऊयात. डाळीमध्ये पाणी ओतून डाळीला चोळून धुवून घेऊयात, म्हणजे डाळीवरती असणारी धूळ काड्या निघून जातील. हे पाणी ओतून डाळीच्या वर 1 इंच पाणी ओतूयात. याच्यात पाव चमचा हळद पूड घालूयात. 1 टोमॅटो बिया काढून चौकोनी चिरून घालूयात. थोडंसं तेल, पाव चमचा हिंगपूड घालून कुकरमध्ये 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेऊयात. कुकरमध्ये डाळ भात शिजतोय. पातेले गरम झाल्यावर याच्यात 1 चमचा तेल घालूयात. तेलाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालूयात. एक मध्यम आकाराचा चौकोनी बारीक चिरलेला कांदा घालूयात. कढीपत्त्याची पाने घालूयात. कांदा भाजत आल्यावर एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घालूयात. कांदा टोमॅटो भाजत आल्यावर अर्धा पाव चमचा हळद पूड घालूयात. लसूण, अद्रक, खोबरं यांचं वाटण बनवलं आहे ते याच्यात घालूयात. सर्व मिक्स करून 1 चमचा तिखट मसाला, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड घालूयात आणि सर्व मसाले भाजून घेऊयात. हे पहा, मटकीमध्ये हळद तेल घालून शिजवून घेतली आहे, ती याच्यात ओतूयात. अशी मटकी शिजवून घेतली की झटपट भाजी बनवून तयार होते आणि आपल्या स्वयंपाकाचा वेळही वाचतो. आता आवश्यकतेनुसार गरम पाणी ओतूया. आपल्याला मटकी शिजवायची नाही, त्यामुळे खूप जास्त पाणी ओतायचं नाही. जितकी भाजी बनवायची आहे त्याच प्रमाणात पाणी ओतूयात. भाजीला उकळी आल्यावर याच्यात चवीनुसार मीठ, 2 चमचे दाण्याचं कूट आणि आवडीनुसार बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. 2 मिनिटे बिना झाकण लावता असेच ओपनली भाजी शिजवून घेऊयात. छान मटकीची भाजी बनवून तयार आहे. डाळ ही शिजली आहे. आता डाळीला फोडणी देऊयात. पातेले गरम झाल्यावर याच्यात 1 चमचा तेल घालूयात. तुम्हाला तुपामधलं वरण आवडत असेल तर तेलाऐवजी तूप घातले तरी चालेल. तेल गरम झाल्यावर अर्धा चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि खूप सारा लसूण घालूयात. 2 हिरव्या मिरचीचे काप आणि कढीपत्ता घालूयात. लसूण मिरची भाजल्यावर अर्धा पाव चमचा हळद पूड घालूयात आणि शिजलेल्या डाळीची फोडणी देऊयात. चवीनुसार मीठ घालूयात आणि वरून आवडीनुसार चिरलेली कोथिंबीर घालूयात. वरण म्हणले की कोथिंबीर ही हवीच. आता वरणाला एक उकळी येऊन देऊयात. छान वरण बनून तयार आहे. पातेल गरम झाल्यावर याच्यात 1 चमचा तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर पाव चमचा मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की पाव चमचा जिरे घालूयात. 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या ठेचून घातल्या. 2 तिखट हिरव्या मिरचीचे काप करून घालूयात.
लसूण आणि मिरची भाजल्यावर मेथीची भाजी घालून तेलात चांगले परतून घ्यायचं. भाजी परतल्यावर इथे मी 2 चमचे मूग डाळ 15 मिनिटे भिजण्यास ठेवलेली ती घातली. मूग डाळीऐवजी मटकीची डाळ किंवा तुरीची डाळ भिजवून घातली तरी चालेल. चवीनुसार बारीक मीठ, वरून शेंगदाण्याचं ओबडधोबड वाटलेलं कूट घालूयात. आणि खूप जास्त पाणी ओतायचं नाही, थोडंसंच भाजी शिजण्याइतपतच, म्हणजे अर्धी वाटी पाणी ओतून झाकण लावलं. आता मीडियम फ्लेमवरती डाळ आणि methi शिजेपर्यंत शिजवून घेऊयात. हे पहा, 10 मिनिटानंतर छान अशी मौसूद भाजी आणि डाळ शिजली. खूप छान भाजी रुचकर बनून तयार होते. मटकीची पातळ भाजी, फोडणीचं वरण, मेथीची भाजी, भात, चपाती, तळलेला पापड, लाडू आणि लोणचं. छान अशी थाळी बनून तयार आहे. खूप छान स्वयंपाक बनून तयार आहे. कधी अचानक घरी पाहुणे आले तर कमी वेळेत घरच्याच साहित्यात झटपट थाळी बनून तयार होते. तुम्ही नक्की बनवा आणि अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.